महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे रॉयल मीडिया डिझाईन्स प्रायव्हेट लिमिटेड. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात असलेल्या मौजे वटकळी येथील महिला सरपंचाच्या पतीनं सिंचन विहीर मंजूर करण्याच्या कामासाठी 5,000 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत पथकाने रंगेहात पकडल्याची घटना शुक्रवारी 25 जानेवारी रोजी घडली आहे. या प्रकरणी सेनगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. तालुक्यातील वटकळी येथे एका तक्रारदाराने हिंगोली लाचलुचपत विभागाकडे 24 जानेवारी रोजी तक्रार दाखल केली होती. लाचलुचपत विभागानं लाच मागणीची पडताळणी केली. वटकळी येथील एका लाभार्थ्याला त्याच्या वडिलांचा ग्रामपंचायतचा MRGS या योजनेमध्ये अहिल्यादेवी सिंचन विहीर मंजूर करण्यासाठी ठराव मंजूर करून त्या मंजूर ठरावाचे आणि सिंचन विहिरीचे पुढील कामात सहकार्य करण्यासाठी महिला सरपंचाचे पती शेखराव शिंदे यांनी 5,000 रुपये लाचेची मागणी केली होती. पोलीस अधीक्षक डॉक्टर राजकुमार शिंदे, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश कुमार स्वामी, पोलीस उपअधीक्षक अनिल कटके यांच्या मार्गदर्शनाखाली लाचलुचपत विभागाचे पोलीस निरीक्षक विनायक जाधव, प्रफुल्ल अंकुशकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेख युनुस, विजय शुक्ला, पोलीस ज्ञानेश्वर पंचलिंगे, गजानन पवार, राजाराम पोपटे, भगवान मंडलिक, रवी वर्णे, अकबर, योगिता अवचार, शिवाजी जाधव यांच्या पथकाने महिला सरपंचाचे पती शेकुराव शिंदे यांना शुक्रवारी दिनांक 25 जानेवारी रोजी तक्रारदाराकडून 5,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले. सेनगाव पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.